राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
बातमीकडे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळते. गेल्या चोवीस तासात नवजा येथे शंभर तर मान्सून सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत एकूण नऊशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि त्याचप्रमाणे धरण क्षेत्रातसुद्धा मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत आहे. परिणामी कोयना धरणातील पाणीसाठ्याने अठरा टी एम सीचं परिमाण गाठलेलं आहे. सकाळी आठपर्यंतच्या चोवीस तासात नवजा येथे सर्वाधिक पावसाची नोंद झाली, तर कोयनानगर आणि महाबळेश्वरला शंभर मिलीमीटरपेक्षा कमी पावसाची नोंद झाली. महाराष्ट्रासह सातारा जिल्ह्यात देखील मान्सूनच्या पावसाने वेळेत एंट्री केली. मागील काही दिवसांपासून पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे, पण नंतर काही प्रमाणात पावसाचा जोर ओसरला, तर काही दिवसांसाठी पावसाने दडीही दिली. यामध्ये समाधानकारक पाऊस अद्याप झालेला नाही. सध्या जिल्ह्याच्या पश्चिम भागातील कास, बामणोली, तापोळा, नवजासह कांदाटी खोऱ्यात पाऊस होत असल्याने ओढे नाले ओसंडून वाहत आहेत. कन्हेर, उरमोडी, बलकवडी, तारळी धरण या क्षेत्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असला तरीही पावसाचा जोर कमीच आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक होत असली तरीही ती संथ गतीने होत आहे. शनिवारी सकाळच्या सुमारास धरणात नऊ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक वेगानं पाणी येत होतं, तर धरण पाणीसाठा अठरा पूर्णांक सव्वीस टी एम सी झालेला होता. टक्केवारीत हे प्रमाण सतरा पूर्णांक पस्तीस टक्के एवढा आहे, तर धरणातील उपयुक्त पाणीसाठा तेरा पूर्णांक चौदा टी एम सी एवढा आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.